नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 78. अमित डोक्याला हात लावून बसले होते. जे काही झालं त्यासाठी ते स्वतःला दोषी मानत होते. त्यांनी आरोहीकडून जे वचन घेतलं होतं ते तिने पूर्ण केलं होतं. आपण जी चूक केली त्यासाठी त्यांचं मन त्यांना खात होतं. अमित, असा एकटा का बसला आहेस? अमृता आतमध्ये आली. हे सर्व माझ्यामुळे होत आहे. मीच आरोहीला घर सोडून जायला सांगितलं होतं. मला काय माहीत होतं की माझं बोलणं ती सिरियस घेईन. इनफॅक्ट तिला माझं ऐकायची काय गरज होती? मी तर रागाच्या भरामध्ये बोललो होतो. अमित यांना अपराधी वाटत होतं. शांत हो अमित, कोणी ऐकलं तर प्रॉब्लेम येईल. आणि तू काहीच चुकीचं केलेलं नाही. आरोहीला तिच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे. उलट ती गेली हे एका अर्थी बरंच झालं. आता आपली लाईफ पूर्वपदावर येईल आणि राकेश सोबत आपले बिघडलेले संबंध ठीक होतील. यावेळी तू फक्त आपल्या मुलीचा विचार करायला हवा, अमृता म्हणाली. आरोही ही विश्वजीतची पत्नी आहे, त्याचा तरी विचार कर, अमित म्हणाले. विश्वजीतला सांभाळण्यासाठी त्रिशा आहे. मी देवाला प्रार्थना करते की यापुढे आरोहीची सावलीसुद्धा आपल्यावर पडायला नको, अमृता म्हणाली. मम्मा, त्रिशा आतमध्ये आली. तू इथे काय करत आहेस त्रिशा? तुला प्रत्येक गोष्ट सांगायला हवी का? यावेळी विश्वजीतला तुझी गरज आहे, त्याला एकटं सोडू नकोस, अमृताने दम दिला आणि त्रिशा पाय आपटत निघून गेली. आरोहीचं असं अचानक घर सोडून जाणं तिलाही पटलं नव्हतं. यामध्ये नक्कीच आपल्या आईचा हात असणार म्हणून तेच विचारण्यासाठी ती अमृताजवळ आली होती. आरोही गायब झाल्याची बातमी जशी समशेराला समजली तो आपल्या परीने तिचा शोध घेत होता. त्याने बऱ्याच माणसांना तिचा शोध घेण्यासाठी सांगितलं होतं, पण त्याच्या हातामध्ये निराशा आली होती. जयाला पण तिची काळजी वाटत होती. आरोहीच एक जीवाभावाची मैत्री होती. तिच्याकडे आरोही जाण्याची शक्यता होती, म्हणून जयाने नीलूला कॉल केला होता.
पण आरोही तिच्या जवळ गेली नव्हती, म्हणून जयाला टेन्शन आलं होतं. डोर बेल वाजली. तिने घाईत दरवाजा उघडला. समशेरा, आरोहीचा काही तपास लागला का? जया खूप आशेने त्याच्याकडे पाहत होती. मी बराच शोध घेतला, पण आरोही मॅडमचा काहीच पत्ता नाही. माहीत नाही त्या अशा अवस्थेत असतील, समशेरा म्हणाला. तुला एक काम धड करता येत नाही. एकेकाळी तू खूप मोठा गुंड होता ना, तुला एका मुलीचा शोध घेता येत नाही? जया त्याच्यावर राग काढत होती. आरोही मॅडम मुंबईमध्ये नाही. जर त्या मुंबईमध्ये असत्या तर आत्तापर्यंत माझ्या माणसाने त्यांना शोधून काढलं असतं. त्या मुंबईच्या बाहेर गेल्या आहेत. आपल्याला कसं माहीत असणार की त्या कुठे आहेत? समशेरा हतबल झाला होता. विश्वजित सरांचं काय म्हणणं आहे? त्यांचे प्रयत्न कुठपर्यंत आले आहे? जयाने विचारलं आणि समशेराचा चेहरा पडला. यावेळी आरोही मॅडमने जी चूक केली आहे ना, त्यासाठी बॉस त्यांना कधीच माफ करणार नाही. यावेळी त्यांनी बॉसचे पेशन्स चेक केले आहेत. आरोही मॅडमची चूक माफीलायक नाही. हे ऐकून जया घाबरली होती, कारण विश्वजितला त्याच्यापेक्षा चांगलं कोणीच ओळखत नव्हतं. अशामध्ये विश्वजितने तिला कधीच ॲक्सेप्ट केलं नाही तर? तिच्या मनात नको ते विचार येत होते. आरोहीला जाऊन 3 महिने झाले होते. या 3 महिन्यांमध्ये विश्वजित दारूच्या आहारी गेला होता. तो दिवस रात्र आपल्या रूममध्ये पीत बसत होता. त्याने ऑफिस जाणं बंद केलं होतं. त्यामुळे सर्वांना टेन्शन आलं होतं. त्याने फॅमिलीमध्ये सर्वांसोबत बोलणं सोडून दिलं होतं. त्यामुळे राकेश यांना टेन्शन आलं होतं. ते आपल्या मुलाला असं रोज मरताना पाहू शकत नव्हते. अमित आणि अमृता पण घाबरले होते. त्यांनी त्रिशाच्या लग्नाची जी स्वप्न रंगवली होती ती धुळीला मिळाली होती. यावेळी विश्वजित सोबत बोलण्याचं धाडस कोणामध्ये नव्हतं. तू काय विचार केला आहे राकेश? असं जर चालत राहिलं तर आपण विश्वजितला कायमचा गमावून बसू. तू त्याच्यासोबत बोलायला हवं, अमित म्हणाले.
मला वाटलं होतं की ती मुलगी घर सोडून गेल्यानंतर परिस्थिती पूर्वपदावर येईल. ती गेल्यानंतर ही आपल्या जीवाला समाधान नाही. विश्वजित असाच नशेच्या आहारी गेला तर आपल्याला भीक मागावी लागेल. विश्वजितमुळे कंपनीमध्ये पण लॉस होत आहे, राकेश म्हणाले. त्रिशाला पण विश्वजितची अवस्था पाहवत नव्हती. आरोहीने असं करायला नको होतं. विश्वाची अवस्था पाहवत नाही. त्रिशाची अवस्था पाहता अमृताने तिला जवळ घेतलं. विश्वजित आपल्या रूममधून बाहेर आला. वाढलेली दाढी आणि केस, अंगावर साधेसे कपडे, खोल गेलेले डोळे, त्याचा चेहरा एकदम पांढरा फट्ट पडला होता. जे पाहून अभिजित आणि सिद्धार्थला पण वाईट वाटत होतं. विश्वा, हा काय प्रकार आहे? राकेश चवताळून उठले होते. विश्वजित आपला आरामात खुर्चीवर बसला आणि डोळे मिटून घेतले. मी तुझ्यासोबत बोलत आहे विश्वा. अजूनही तुझे डोळे उघडले नाही का? आणखी किती चुका करणार आहे? राकेश म्हणाले. Stop it dad. मला कोणालाही क्लॅरिफिकेशन द्यायचे नाही. तुम्ही प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट तयार करा. मी अख्खी प्रॉपर्टी तुमच्या नावावर करतो, म्हणजे माझ्या मनावर ओझं राहणार नाही, विश्वजित म्हणाला. माझा मुलगा माझ्याजवळ नसेल तर त्या प्रॉपर्टीचं मी काय करू? उद्या जर मी मेलो तर जान्हवी आणि अभिजितला कोण सांभाळणार आहे? एका मुलीसाठी स्वतःची लाईफ स्पॉईल करू नकोस, राकेश म्हणाले. आरोहीचं माझ्यासमोर काढायचं नाही, विश्वजित दातओठ खात म्हणाला. तिचा इतका राग येतो तर तिला स्वतःच्या लाईफमधून हद्दपार का करत नाही? ती मुलगी तुझ्या लायक नव्हती तरी तू तिच्यासोबत लग्न केलं. तुला खोटं सहन होत नाही ना? मग का त्या मुलीसाठी स्वतःची अशी अवस्था करून घेतली आहे? ज्या मुलीने तुला माणसातून उठवलं तिच्याविषयी अजूनही तुझ्या मनात प्रेम आहे. मला आधीचा विश्वजित हवा आहे, ज्याने आपल्या जन्मदात्या पिताला पण माफ केलं नव्हतं. विसरलास तू? जेव्हा मी वीणासोबत चुकीचा वागत होतो त्या दिवसापासून तू माझं नाव टाकलं होतं. तुला मी जन्म दिला आहे. ती मुलगी तर बाहेरची होती. विसर तिला, राकेश एकसारखे बोलत होते.
प्लीज डॅड, शांत व्हा. अभिजितला राहवले नाही. जो मुलगा आपल्या वडिलांचा धिक्कार करू शकतो त्याच्यासाठी एका मुलीला विसरणे मोठी गोष्ट नाही. तरी याने अजूनही तिला हृदयामध्ये बंदिस्त करून ठेवले आहे. याचं कारण मला हवं आहे. राकेश आता पेटून उठले होते. विश्वजितच्या डोक्यामध्ये सनक गेली. तो रागात उठला आणि आपल्या बेडरूममध्ये गेला. प्लीज अंकल, यावेळी तुम्ही भाईला समजून घ्यायला हवं, सिद्धार्थ म्हणाला. आता विश्वजित लहान राहिलेला नाही, त्याला चांगलं वाईट समजायला हवं, राकेश म्हणाले. विश्वजितने आरोहीच्या सर्व वस्तू आणल्या आणि हॉलमध्ये एका बाजूला फेकल्या. त्याच्यामध्ये तिचे फोटो, कपडे आणि बऱ्याच गोष्टी होत्या. अगदी 5च मिनिटांमध्ये तिच्या वस्तूचा डोंगर हॉलमध्ये उभा राहिला. सर्वजण भेदरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहत होते. आज पहिल्यांदा तुम्ही पटण्यासारखं बोलला आहात. मला तुमचं म्हणणं मान्य आहे. विश्वजितने लायटर पेटवलं आणि त्या वस्तूंवर फेकलं. त्यासरशी अग्नीचा एक डोम उठला. आजपासून आरोही माझ्यासाठी मेली आहे. तिचा आणि माझा काहीही संबंध नाही. यापुढे या घरामध्ये कोणी तिचं नाव पण घेणार नाही. विश्वजितच्या डोळ्यामध्ये लाव्हा पेटला होता. अभिजित खूप आशेने त्याच्याकडे पाहत होता. भाई, अभिजित काही बोलणार, विश्वजितने त्याच्यासमोर हात करून त्याला शांत राहायला सांगितले. भाई, पहा मी आले. सर्वांनी दरवाजाच्या दिशेने पाहिलं तर जान्हवी हसत मुखाने उभी होती. तिला पाहून विश्वजितचे डोळे भरून आले होते, कारण ती स्वतःच्या पायांवर उभी होती. जानू, विश्वजितने तिला मिठी मारली. त्याचा विश्वास बसत नव्हता. बाकी सर्वांना पण इतका आनंद झाला होता की या काही महिन्यांमध्ये जे काही झालं होतं त्याचा सर्वांना विसर पडला होता. भाई, मी स्वतःच्या पायावर उभी राहिली आहे. तुम्हाला सरप्राईज देण्यासाठी अचानक आले होते. सिद्धार्थ, बघ ना, तुझा विश्वास खरा ठरला. मी स्वतःच्या पायावर उभी आहे. जान्हवी रडायला लागली होती. सिद्धार्थने तिला आपल्या मिठीत घेतले आणि प्रेमाने थोपटू लागला. तसं जान्हवीचं लक्ष त्या धगधगत्या आगीवर गेलं. हा काय प्रकार आहे भाई? इथे काय चाललं होतं? आणि आरोही वहिनी कुठे आहेत?
जान्हवीने विचारलं आणि विश्वजीत मोठमोठ्याने हसायला लागला. ही अग्नी पाहत आहे ना, तुझी आरोही वहिनी या अग्नीमध्ये स्वाहा झाली आहे. विश्वजीत विकृत हसायला लागला आणि जान्हवी भीतीने दोन पावलं मागे सरकली. सिद्धार्थने तिला थोपटलं आणि शांत राहण्याची खूण केली. यावेळी विश्वजीतचा अवतार पाहून सर्वांना धडकी भरली होती. क्रमश पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला फॉलो करा. आरोही कुठे गेली आहे, तिच्यासोबत काय झालं हे आपल्याला लवकरच समजेल आणि ही कथा आता 3 वर्ष पुढे जाणार आहे. धन्यवाद.